नमस्कार. गजानन सुझुकीतर्फे सर्व सातारा शहरवासियांना येणाऱ्या मान्सूनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष निश्चितपणे चांगलं जाणार आहे. गजानन सुझुकीला ह्या जुलैमध्ये 16 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्याबद्दल इतकी 16 वर्ष आम्ही सातारा जिल्ह्यातील सर्व ग्राहकांनी आमच्यावर जे भरभरून प्रेम केलं व आमच्या Suzuki Access, Suzuki Gixxer, Suzuki Avenis ह्या आमच्या सर्व प्रॉडक्टवर भरभरून प्रेम केलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो. या 16 वर्षाच्या प्रवासाकडे पाहिलं तर 16 वर्षामध्ये गजानन सुझुकीने जवळपास 30,000पेक्षा जास्त ग्राहकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत आणि अजूनही आमचा ग्राहक वर्ग वाढत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी एक विशेष नमूद करू शकतो की 2008 साली ज्या ग्राहकांनी आमच्याकडनं आमची उत्पादनं खरेदी केली ते सुद्धा ग्राहक आजही आमच्याकडे टचमध्ये आहेत. किंबहुना त्यांची आता दुसरी पिढीसुद्धा आता आमच्याकडं आमचे सुझुकी ॲक्सेस असेल, सुझुकी जिक्सर असेल, ते खरेदी करण्यासाठी इच्छुक होत आहे. या 16 वर्षामध्ये भरपूर स्थित्यंतर झाली. आता नवीन जे आता ज्या लेटेस्ट गाड्या आलेल्या आहेत की सुझुकी ही पहिली कंपनी आहे की ज्यांनी ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी मार्केटमध्ये आणलेली आहे. त्या ब्लूटूथ सुझुकी ॲक्सेसला आता खूप चांगला प्रतिसाद आहे. तर आता ह्या 16 वर्ष पूर्ण झाली, या निमित्ताने आम्ही ग्राहकांसाठी खूप चांगल्या ऑफर्सही ठेवलेल्या आहेत. या जुलै ऑगस्टमध्ये जे ग्राहक आमच्याकडं आता गाडी खरेदी करतील त्यांना आपण 3 वर्षाची अतिरिक्त वॉरंटी फ्री देणार आहोत. म्हणजे कंपनीकडून 2 वर्षाची वॉरंटी असतेच, पण अतिरिक्त आणखी 3 वर्षे म्हणजे तुम्हाला जवळपास 5 वर्षाची वॉरंटी तुम्हाला ह्याच्यामध्ये गाडीसोबत मिळणार आहे. तर हा एक चांगला मोठा फायदा आहे, कारण आता ज्या नवीन आधुनिक गाड्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये बरेचसे डिजिटल पार्ट आहेत, तर ते डिजिटल पार्टसुद्धा ह्याच्यामध्ये कव्हर ह्याच्यामध्ये आहेत. हे विशेषत्वाने नमूद करतो की जेणेकरून 5 वर्ष तुम्हाला कुठलाही पार्ट उत्पादन दोषामुळे खराब झाला तर त्याचा तुमच्यावर अतिरिक्त भार पडणार नाही. त्याशिवाय आम्ही आमच्याकडून एक खास गिफ्ट म्हणून एक बॉडी कव्हर ह्याच्यामध्ये गिफ्ट देणार आहोत. शिवाय आम्ही विद्यार्थ्यांसाठी, आता बरेचसे विद्यार्थी काही आता कॉलेज पासआउट होत आहेत, काही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत आहेत. आज या धावपळीच्या युगामध्ये त्यांना त्यांच्या वेळेचं महत्त्व खूप आहे. त्यांना क्लासेस, नंतर कॉलेज, त्यानंतर एक्स्ट्रा कोचिंग, परत त्यांना त्याबरोबर खेळाकडेही लक्ष द्यायचं असतं, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्यायचं असतं. तर हे जर सर्व मॅनेज करायचं तर सुझुकी ॲक्सेस, सुझुकी जिक्सर ही त्यांच्याकडे हवीच हवी.
आता प्रत्येक मुलांना आपण सेल्फ सफिशियंट व्हावं वाटतं, तर त्यांना कर्जसुद्धा आपण उपलब्ध करून देत आहोत. याआधी विद्यार्थ्यांना कर्ज मिळत नव्हतं, तर त्यांना आपण तब्बल 3 वर्षाऐवजी 4 वर्षापर्यंत कर्जाची सोय उपलब्ध केलेली आहे. तर ह्या योजनेचा या ठिकाणी आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. शिवाय सुझुकी ॲव्हेनिस जे आहे, स्पोर्टी लुक आहे, 125 CC आहे, ह्या गाडीवर सुद्धा आम्ही आता इन्शुरन्स फ्री देत आहोत. म्हणजे जवळपास 8,000 रुपयाचा फायदा आपण या ठिकाणी सुझुकी ॲव्हेनिस गाडीमध्ये देत आहोत. ती चांगली आता स्पोर्टी कलरमध्ये गाडी उपलब्ध आहे, स्पोर्टी ग्राफिक्समध्ये आहे, गाडी दिसायला अतिशय सुंदर आहे. त्याच्यामध्ये नवीन आणि जुन्या असा गाडीचा मिलाप त्याच्यामध्ये केलेला आहे. सुझुकी ॲक्सेसचा सगळा परफॉर्मन्स आहे, पण लुक एक डिफरंट आहे. तर ती ॲव्हेनिस, सुझुकी ॲव्हेनिससुद्धा एकदा तुम्ही पहा. सर्व गाड्या आमच्याकडे इथं टेस्ट राईडसाठी उपलब्ध आहेत. शिवाय आपण सुझुकी जिक्सर ही जी स्पोर्टी बाईक आहे ती 155 CC आणि 250 CCमध्ये उपलब्ध आहे. तर या गाडीवर आपण आता खास त्याच्यावर इन्शुरन्स फ्री, म्हणजे जवळपास 13,000 रुपयाचा इन्शुरन्स आपण या ठिकाणी फ्री मोफत देत आहोत. शिवाय त्याच्यावर सवलतीच्या दरामध्ये जे रायडिंग जॅकेट आहे, म्हणजे सेफ्टीची आम्ही या ठिकाणी काळजी घेतो, सुरक्षित जो रायडर आहे तर त्याला ते जॅकेट सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. तर या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सुझुकी जिक्सर आणि विस्ट्रॉम यांना सुद्धा 4 वर्षापर्यंत कर्जाची योजना उपलब्ध आहे. शिवाय आम्ही त्याच्या व्यतिरिक्त ग्राहकांना नंतर ज्या पेड सर्व्हिसेस असतात त्या सवलतीच्या दरामध्ये आणि त्याच्यावर काही कन्सेशनसुद्धा मिळावे यासाठी आम्ही ॲन्युअल मेंटेनन्स स्कीम त्याच्यावर राबवत आहोत की त्याच्यामध्ये जवळपास जे तुमचा 2 वर्षाचा मेंटेनन्स खर्च आहे तो जवळपास 40% त्याच्यामध्ये कमी होतोय. तुम्ही त्या EMC खरेदी केली तर त्या योजनांचा ग्राहकांनी जरूर जरूर लाभ घ्यावा. यासाठी माझ्याकडं जवळपास 10-10 वर्ष, 15-15 वर्ष काम करणार प्रशिक्षित स्टाफ माझ्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे ग्राहकांना कोणताही सर्व्हिस ही तत्पर आणि तत्काळ मिळत आहे आणि इन्शुरन्सची सोय कॅशलेस स्वरूपात आहे, त्यामुळे त्याचाही फायदा घ्या. असंच 16 वर्ष तुम्ही काम केलं तर अजूनही आम्हाला याच उमेदीनं पुढची अनेक वर्ष सातारकरांची सेवा करण्याची संधी मिळत राहील अशा आशा व्यक्त करतो. आणि जरूर एकदा गजानन सुझुकीला आमची भेट द्या आणि आमच्या योजनाचा लाभ घ्या असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद, नमस्कार.